नमस्कार मित्रांनो, Grow With Guru तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी नवीनच यूट्यूबवर व्हिडिओ टाकतोय. मला जवळपास दहा बारा दिवस झालेत यूट्यूबवर. तर मला तुम्हाला ही स्ट्रॅटर्जी आत्ताच सांगायची नव्हती. मला जवळपास हजार किंवा पाचशे फॉलोअर झाल्यावर ही स्ट्रॅटर्जी तुम्हाला सांगायची होती. स्ट्रॅटर्जीमध्ये इतके टॉपचे रिझल्ट आहे का तुम्हाला अशी स्ट्रॅटर्जी पूर्ण यूट्यूबवरसुद्धा कुठं सापडणार नाही. चॅनल नवीन आहे माझं, पण तुम्हाला मी जे सांगणार आहे, तुम्हाला जे ज्ञान भेटणार आहे ते तुमच्यासाठी लाख मोलाचं आहे. तुम्ही एकदा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, कारण की स्ट्रॅटर्जी मी तुम्हाला झिरोपासून तर एकदम लास्टपर्यंत त्यामधील रिस्क मॅनेजमेंट सर्व सर्व सांगणार आहे मी तुम्हाला. चला तर बघूया. तर मित्रांनो, आपली जी स्ट्रॅटर्जी आहे ती रिलायन्स स्टॉकमध्ये काम करते जास्त. तसं माझ्याकडे पूर्ण सहा स्ट्रॅटर्जी आहे. मी जवळपास दोन हजार वीसमधून मार्केटमध्ये आहे. मी ऑप्शन, कमोडिटी आणि इक्विटी सर्व ट्रेडिंग केलेली आहे. आता सध्या मी ऑप्शन सेलिंग करतो आहे. तर तुम्हाला सांगतो आहे, ऑप्शन बाईंगसाठी सांगतो आहे मी. रिलायन्समध्ये मी पहिले ऑप्शन बाईंगसुद्धा खूप केलेली आहे. तर ही स्ट्रॅटर्जी रिलायन्समध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करते. हा, ही जवळपास माझ्याकडे सहा स्ट्रॅटर्जी आहे, त्याच्यामधली ही एक आहे आणि त्यामध्ये सुद्धा आठ स्टॉक आहे, त्यामध्ये ती खूप चांगल्या पद्धतीने काम करते. तर मी तुम्हाला एकानंतर एक सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, रिलायन्स स्टॉक हा निवडायचा आहे तुम्हाला. ही एक इंडिकेटर बेस्ड स्ट्रॅटर्जी आहे. तुम्ही एकदा बघा फक्त. तुम्ही म्हणता मलासुद्धा पहिले इंडिकेटर अजिबात आवडत नव्हते. मला काय फक्त प्राईज ॲक्शन बेस्ड स्ट्रॅटर्जी आवडायच्या, पण मला फक्त एवढं एकच इंडिकेटर आवडतं आणि यामध्ये ही स्ट्रॅटर्जी एकदम टॉपचं काम करते. चल चला तर मित्रांनो, तुम्हाला इंडिकेटर सेक्शनमध्ये जायचं आहे <clears throat> आणि इथं माझं सिलेक्ट आहे सुपर ट्रेंड. तुम्ही इथं टाकू शकता सुपर ट्रेंड. हे बघा, मी सिलेक्ट केलेली आहे. तर तुम्ही इथं असे सुपर ट्रेंड टाकून एक नंबरलाच नाव येईल, त्यावर सुपर ट्रेंडवर क्लिक करू शकता. चला, माझं तर आधीच सिलेक्ट आहे, मी तुम्हाला ते दाखवून देतो. आणि त्यात जर बघितलं तर सेटिंग ही जी आहे तीच आहे. ए टी आर लेंथ दहा आणि फॅक्टर तीन ही ॲज it is setting आहे. आणि जे बाकी दुसरे काही स्टॉक आहे त्याच्यासाठी सेटिंग चेंज आहे, पण ह्या ह्या स्टॉकसाठी सेम ही स्टे सेटिंग राहणार आहे. <clears throat> तुम्हाला काय करायचं आहे, सुपर ट्रेंड म्हणजे काय तुमच्या काय माही लक्षात आहे. यांना जर हे लाल सिग्नल दिलं तर तुम्हाला सेल घ्यायचं आहे आणि बायचं सिग्नल, हिरवं सिग्नल दिलं तर तुम्हाला बाय घ्यायचं आहे. तुम्हाला असं अजिबात करायचं नाही. तुम्हाला काय करायचं आहे ते मी सांगतो आता. हे बघा, समजा आता मार्केटनं इथं इथं अप ट्रेंडमध्ये होतं काही दिवस, तर इथून यानं सेलचं सिग्नल दिलं. तुम्हाला इथं अजिबात सेल घ्यायचा नाही. जोपर्यंत मार्केट ही जी सुपर ट्रेंडची जी रेष आहे या रेषेपासून जवळपास पाच पाच पॉईंट जवळ आला पाहिजे मार्केट. पाच साडेपाच हे तुमच्यावर आहे. हे बघा, जवळपास पाचपर्यंत आलं पाहिजे.
पाच साडेपाच हे एक तुम्ही धरू शकता, पण एक पाच, आणि तुम्हाला इथून टार्गेट करायचं आहे वन is to three. हे बघा, तुम्हाला टार्गेट करायचं आहे वीस, म्हणजे रिस्क पाच आणि रिवॉर्ड वीस, म्हणजे पाच रुपयाचा रिस्क घ्यायचा आहे आणि वीस रुपयाचं टार्गेट घ्यायचं आहे. तर हे बघा वन is to three हे ऑलरेडी कंप्लीट झालेलं आहे इथं. हे बघा, याला एक मिनिट काढून टाकतो. हे बघा, हे पाच रुपयाचं तुमचं रिस्क होतं, हे मी वरून धरतोय, सहा झाले, तुम्ही पाच रुपयापर्यंत करू शकता, मी साडेपाचपर्यंत करतो, तुम्ही सहा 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 धरा. तर तुम्ही जास्त दिवस काही दिवस प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला पण समजून जाईल, पण तुम्ही पाच धरून घ्या असं. तेव्हा पाचपर्यंत तुम्ही एंट्री घ्यायची आणि खाली वीस, हे तीसपर्यंत आलं आहे पण आपल्याला वीसच लागतं आहे. हे बघा वीस म्हणजे वरच्या साईडचे जे हे जे वरचे पाच आहे हे तुमचा स्टॉप लॉस आहे, तिथून खाली पंधरा पॉईंट म्हणजे टोटल होतील वीस. तुमचं इथं टार्गेट कंप्लीट झालं. हा तुमचा एक ट्रेड, तुम्ही वीस आल्यानंतर लगेच तुम्हाला ट्रेड कट करायचा आहे आणि नेक्स्ट ट्रेड केव्हा घ्यायचा आहे, या परत इथं आल्यावर ट्रेड नाही घ्यायचा. जेव्हा मार्केट हे असं बाईंगचं सिग्नल देईल ना तेव्हा नेक्स्ट ट्रेड प्लॅन करायचा आहे. समजा ह्या इथं सांगतोय बघा, हे इथे बघा मित्रांनो, हे बघा आपल्याला रेषीपासून जवळपास पाचपर्यंत आले तेव्हा एंट्री घ्यायची आहे. सेलचा जर सेट सेलची लाल रेषा असेल तर तुम्ही सेलच घेणार आहे आणि इथून पाचला तुम्हाला एंट्री घ्यायची, तुमचं टार्गेट इथं वीस राहणार आहे, मिनिमम वीस. हे तसे तर खूप मोठे मोठे टार्गेट दिले, पण तुम्हाला जसा जसा एक्सपिरियन्स येईल तसे तुम्ही तसे तसे तुम्ही जास्त मोठे टार्गेट घेऊ शकाल. पण तुम्ही पहिले one is to three try करा. हे बघा, हे पाच रुपये तुमचे, पाच रुपयाच्या वेळेस तुमची एंट्री आणि खाली वीसपर्यंत तुमचं टार्गेट आहे इथपर्यंत. तर इथं तुमचं टार्गेट अचीव झालेलं आहे. सेकंड या इथं पण बघा, तुम्हाला इथं झालं ना परत इथं एंट्री नाही घ्यायची, मग तुम्हाला डायरेक्ट डबल जेव्हा बायचं सिग्नल देईल तेव्हासुद्धा लगेच बायचं सिग्नल दिलं तेव्हा एंट्री नाही घ्यायची, मार्केटवर जाऊ द्यायचं, परत रेषेपर्यंत येऊन द्यायचं आणि रेषेपासून जवळपास पाच साडेपाचपर्यंत आलं का तुम्हाला एंट्री घ्यायची आहे. हे बघा या इथं तुम्हाला एंट्री घ्यायची आहे आणि तुमचं वन is to three म्हणजे वीसपर्यंत तुमचं टार्गेट आहे. पाच एंट्री आणि वीस, हे बघा हे पंचवीस तीस आहे, खूप जास्त जातं, पण मिनिमम मी ज्यावर बॅक टेस्टिंग केलेली एकदम टॉपचे रिझल्ट आहे ते तुम्हाला सांगतोय. हे बघा इथं लाईन मारून घेऊ आपण.
ग्रीन ग्रीन लाईन म्हणजे ट्रेड प्रॉफिटेबल क्लोज झालेला आहे. हे बघा इथं पण प्रॉफिटेबल क्लोज झालेला आहे, इथं पण झालेला आहे, हे इथं, हे बघा या इथं पण झालेला आहे, इथं पण पाहिलं, इथून मागू पण पाहून हे बघा इथं तुम्हाला काय करायचं आहे, या इथं ज्यांना बायचं सिग्नल दिलं तुम्हाला इथं बाय नाही घ्यायचं आहे. तुम्हाला जेव्हा याच्याजवळ पाचपर्यंत येईल, हे बघा तुमचं या रे मोठ्या रेड कॅन्डलला एंट्री होणार आहे तुमची इथं, या इथं या रेड कॅन्डलला, आणि तुमचा स्टॉप लॉस राहणार आहे या इथं खाली. आणि बघा तुम्हाला टार्गेट वीसपर्यंत घ्यायचं आहे. हे पहा टार्गेट खूप जातं ते वीस पंचवीस तीसपर्यंत जातं, पण तुम्हाला ते किती घ्यायचं आहे फक्त वन is to three. हे बघा हे बघा हे खाली पाच रुपयाचा स्टॉप लॉस, मिनिमम वीसचं टार्गेट आहे, पण आपण बावीस घेतलं. या इथं पण बघू शकता तुम्ही, हे करायची गरज नाही आहे, पण जसं यूट्यूबला तुम्हाला यूट्यूबवर व्हिडिओ बघायची सवय आहे, खूप जास्त लगेच दिसतंय हे हा प्रॉफिटेबल झाला, तुम्हाला हा चार्ट दाखवला का असं वाटतं हा प्रॉफिटेबल. आपल्या हे हिरव्या रेष म्हणजे प्रॉफिटेबली ट्रेड आहे. हे बघा, हे हा इथं एक प्रॉफिटेबल झालेला आहे. या इथं बघा दुसऱ्या याच्या मागं लगेच इथं परत ट्रेड घ्यायचा नाही तुम्हाला, एक ट्रेड झाला विषय संपला. आता तुम्हाला लॉसचा पण दाखवेल मी. हे बघा इथं एक पाचला एंट्री आहे, इथं पाच या रेषेपर्यंत पाचपर्यंत आलं ना खाली, ही समजा ही रेष चालू आहे आता कितीला चौदाशे, समजा या या राईट साईडला बघा इथं चौदाशे एकसष्ट, या इथं मार्केटला होतं तेव्हा रेष चौदाशे एकसष्ट, आपल्याला चौदाशे एकसष्ट घालून पाच पॉईंट म्हणजे चौदाशे छप्पन पंचावन्नला आपल्याला एंट्री घ्यायची होती. इथून आपलं इथं तुम्हाला दिसत असेल जवळ तिथं पाच पॉईंटला रेषेपासून पाच पॉईंट जवळ आलं, आपल्याला एंट्री घ्यायची आहे, आपल्याला वीसचं आपलं टार्गेट आहे. हे बघा एकवीस गेलेलं आहे इथून, हा पण तुमचा सक्सेसफुली ट्रेड झालेला आहे. आपण किती ट्रेड बघितले, हे बघा एक दोन तीन चार पाच, आणि ह्या वन is to three म्हणजे तुमचा रिस्क जर हजार रुपये आहे तर तुम्हाला प्रॉफिट तीन हजार रुपये होणार आहे. चला तर इथं बघा आता हा एक लॉसचा ट्रेड आहे, बघा लॉस पण दाखवतोय मी, असं नाही काही. हे बघा या इथून इथे इथं तुम्हाला बाय घ्यायचं नाही, तुम्हाला केव्हा बाय घ्यायचं या रेषेजवळ जेव्हा पाच पॉईंटच्या अंतरावर येईन, आता ही रेष इथं असेल तेव्हा ही कॅन्डल वरून खाली येत असेल या इथं, समजा या इथं तुमची एंट्री झालेली आहे, तर तुम्ही लगेच खाली पाच पॉईंटला आलं ना इथं लगेच तुम्ही एस एल घेऊन टाकायचा, काही न पाहता लगेच तुम्ही एस एल घ्यायचा. इथं मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही एस एल घ्यायला शिकाल तेव्हाच तुमचे पैसे बनणार आहे.
पैसे कमवणं, ट्रेड प्रॉफिटेबल घेणं, ते प्रॉफिटेबल टिकून प्रॉफिट टिकून ठेवणं पण खूप अवघड आहे. पण तुम्ही प्रॉफिटला तसं थांबणारच नाही, पण लॉसला का बरं थांबताय मग? तुमचा मी सांगितलं नाही इथं पाच पॉईंट झाले, लॉस झाला, निघून जाणार तुम्ही. इथं तुम्हाला वन is to three भेटतंय. तुमचे जेव्हा तीन ट्रेड जरी लगातार खराब झाले, एक जरी चांगला आला तर तुमच्या तीन ट्रेडचा डायरेक्ट प्रॉफिट नील होऊन जाईल. तेव्हा याच्या मागं आपल्याला या इथं बघायचं आहे, हे बघा इथं, कारण की बाबा इथं मा इथं चालू झालं, इथं सिग्नल सेलचं दिलेलं आहे त्यानं. हे बघा या इथं इथून किती पाच नाही झाले, इथं सात आहे, सहा साडेसहा सात. आपल्याला इथं पण एंट्री नाही घ्यायची, आपल्याला जवळपास पाच साडेपाच आता पाच साडेपाच पॉईंट ह्या रेषेच्या जवळ आलं तेव्हाच एंट्री घ्यायची. आणि स्टॉक रिलायन्स हे बघा इथं इथं दोन पॉईंट जवळ आलेले, पण आपल्याला पाचला एंट्री घेणार आहे आपण. ह्या इथं इथं एंट्री घेतली, टार्गेट आपलं वीस वीस, आपल्याला फक्त वीसच टार्गेट घ्यायचं आहे. बघा टार्गेट किती मोठं गेलेलं आहे ते, हे बघा डायरेक्ट सत्तर ऐंशी नव्वद रुपये, म्हणजे विषय खोल स्ट्रॅटर्जी डायरेक्ट नाद. हे बघा इथं पण स्ट्रॅटर्जी वर्क झालेली आहे. तुम्हाला फक्त इथं असं नका करू, फक्त इथं एंट्री घेतली तुम्हाला प्रॉफिट भेटलं, परत ह्या इथं एंट्री ना घेऊ. इथं जरी तुम्हाला प्रॉफिट झालं ना, पण मी बॅक टेस्ट मी स्वतः बॅक टेस्टिंग केली आहे, याचे एकदम टॉपचे रिझल्ट आहे, तुम्ही हेच करा. बिगिनरसाठी पण खूप चांगलं आहे, तुम्हाला काहीच करायची गरज नाही ना. तुम्हाला सरळ इंडिकेटर काय तुम्हाला रेस दिसतीये, सुपर ट्रेंड मी सांगितलं तुम्हाला, इंडिकेटरमध्ये काही चेंजेस पण नाही सांगितलं. रिलायन्समध्ये तुम्हाला काही चेंजेस नाही करायचे. दुसरे आठ स्टॉक आहे त्याच्यात पण असेच रिझल्ट आहे. मी तुम्हाला याच्यानंतर तुमचा या व्हिडिओला चांगला प्रसि प्रतिसाद भेटला तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला बनवेल. हे बघा इथं आपल्याला इथं सिग्नल भेटलेलं आहे बायचं, पण आपल्या इथं कुठंच रडारमध्ये नाही आला. इथं पहा रेषेपासून पाच पॉईंट जवळ लोक आलेलं आहे. तर आपण ह्या इथं एंट्री घेणार आहे, लाल कॅन्डललाच आपली एंट्री होणार आहे. आणि या रेषेच्या लगेच खाली निघलं का लगेच तुम्ही स्टॉप लॉस घेऊन टाकायचा डायरेक्ट. मी स्वतः काय करतो, मला आता स्वतः एक्सपिरियन्स झालेला आहे थोडा, मी जोपर्यंत खाली क्लोज होत नाही तोपर्यंत तसंच ठेवतो, पण तुम्ही तसं करू नका, नाही तर काही काही कॅन्डल डायरेक्ट असं खालीसुद्धा जातं, तुम्ही सगळं कॅपिटल ठॉय करून टाकशाल. तर माझं काही ठरलेलं बी आहे कितीपर्यंत मी लॉस सहन करू शकतो. तुम्ही सरळ सरळ या रेषेच्या खाली वीक जरी आली ना तर लगेच ट्रेड कट करून टाका. हे बघा इथं तुम्हाला एंट्री घ्यायची आहे, तुमचं मिनिमम टार्गेट वीस आहे, पहा ते डायरेक्ट चाळीस पन्नासपर्यंत गेलेलं आहे, म्हणजे हा ट्रेडसुद्धा तुमचा प्रॉफिटेबल राहिलेला आहे. असं तुम्ही किती जरी हे बघा इथं बी घेतलं तुमचं तरी प्रॉफिटेबल, या इथं बी घेतलं तरी तुमचं प्रॉफिटेबल, या इथं बी घेतलं तरी प्रॉफिटेबल. हे बघा आणि ह्या इथं बघा हे इथं मी मला एक्सपिरियन्स आहे त्यामुळे इथं काय झालं असतं. हे बघा या इथं मी ह्या ट्रेडला मी कधीच या इथं मी माझा लॉस बुक केला नसता, कारण की मी जी करतो ती ट्रॅप ट्रेडिंग आहे. मला माहिती आहे ट्रॅप ट्रेडिंग म्हणजे काय. तुम्ही माझे मागं दहा बारा व्हिडिओ असतील ते बघून घ्या, मी थोडेफार टाकलेले आहे. मला यूट्यूबवर जास्त काही एवढं नॉलेज नाही काय कसं बोलायचं, पण जे व्हॅल्युएबल नाही तुम्ही ते घ्यायचा प्रयत्न करा.
मी थोडं थोडं तरी माझ्या सांगण्यामध्ये थोडीफार काही चुका होत असेल तरी तुम्ही समजून घ्या, नाहीतर काही तुम्हाला समजलं नाही तर मला कमेंटमध्ये विचारा. हे बघा, ट्रॅप ट्रेडिंग म्हणजे मी तुम्हाला तरी पण सांगेल, ह्या इथं मी ट्रॅप ट्रेडिंग कशी करतो, जे प्राईज ॲक्शन असतं ना मी त्याच्या सर्व विरुद्ध करतो. इथं कसं ब्रेकआउट दिला तर मी इथून सेलची एंट्री बघणार, केव्हा मार्केट खाली जातं आहे. मला माहिती आहे माझी एंट्री इथं पहिले झाली, कारण की इंडिकेटरनुसार आपली एंट्री दिलेली, पण इथं नॉर्मल वीक बाहेर काढलेली, मी इथं एंट्री नाही काढणार. पण तुम्ही इथं स्टॉप लॉस घ्या. तुम्ही आत्ता बिगिनर आहे, तुम्हाला आत्ताच माहीत झालं, तुम्ही स्टॉप लॉस घ्या. मी जवळपास सहा वर्ष झाले तेव्हापासून मार्केटमध्ये मी, तसं तुम्ही थोडंफार एक्सपिरियन्स गेन करा, तुम्हीसुद्धा टॉपचे रिझल्ट तुम्हाला भेटणार. हे बघा, इथं सुद्धा स्ट्रॅटर्जीनं वर्क केलेलं आहे. बघा या इथं, या इथं सुद्धा हे बघा, हे पाच पॉईंटच्या आत आलेलं आहे. इथं तुम्हाला डायरेक्ट एका एकदा सिग्नल दिला तर एकाच ट्रेड घ्यायचा आहे. परत बघा या इथं, म्हणजे आता तुम्ही बघा इथून मागं तुम्ही रिलायन्समध्ये कितीसुद्धा बघा, तुम्हाला रिझल्ट टॉपचेच भेटणार. आता मी हे केव्हापासून पाहिलं, हे बघा, आता मी हे केव्हापासून पाहिलेलं आहे, तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. हे खाली तुम्हाला डेट दिसत असेल, हे बघा रे आपलं ब्लॅकमध्ये, हे बघा बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून तेवीस म्हणजे आजची तारीख तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. याच्यामध्ये आपल्याला किती ट्रेड घेतलेले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा ट्रेडमधून तुम्हाला लॉस किती ट्रेडमध्ये झाला एका ट्रेडमध्ये म्हणजे. आणि तरी वन is to one नाही, हे वन is to थ्रीवाली ट्रेड, म्हणजे तुम्हाला अशी स्ट्रॅटर्जी पूर्ण यूट्यूबवर सुद्धा कुठं सापडणार नाही. तर मी तुम्हाला अजून मी मागचे रिझल्ट दाखवतो. हे बघा, मी जेव्हा मागं पा करत होतो, हे बघा मी काय मागं मार्क करून ठेवलेलं आहे, त्याला खूप दिवस झाले पण तुम्हाला दाखवून ठेवतो. हे बघा, हे तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सव्वीस मे दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे हे सगळे one is to three trade आहे. पण याच्यामध्ये पहा किती ट्रेड आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस. एकतीस ट्रेडमध्ये तुमचे लॉस किती आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. दहा ट्रेड म्हणजे तुमचे फक्त तीन ट्रेड सक्सेस झाले ना, हे तीन, हे तुमच्या दहा ट्रेडचा लॉस खाऊन घेतील, कारण की one is to three three आहे. याच्यामध्ये तुम्हाला तीन हजारचं प्रॉफिट, तीन हजारचं प्रॉफिट, थ्री तीन हजारचं प्रॉफिट मिनिमम सांगतो या. आणि या लॉस किती घेणार आहे तुम्ही, एक हजार. वन is to three म्हणजे एक हजारचा लॉस, तीन हजारचं प्रॉफिट. तर हे किती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे दहा ट्रेड आहे, दहा हजारचं तुमचा लॉस झाला असेल पूर्ण किती केव्हापासून, तेरा फेब्रुवारीपासून तर सव्वीस मेपर्यंत, म्हणजे आजपर्यंत तुमचा दहा हजार लॉस झाला असेल. तर तुम्ही ते फक्त तीनच ट्रेडमध्ये रिकवर केला, म्हणजे नऊ हजार रुपये रिकवर. आणि हे ब्ल्यू रेश कशाची माहिती आहे का, माझा आज याच्यामध्ये अजूनसुद्धा एक ॲडजस्टमेंट आहे बघा. मी स्वतः काय करतो, मी याला थोडं अजून मॉडिफाय केलेलं आहे, पण तुम्ही आता सध्या असं करून बघा, तरी तुम्हाला सांगून देतोय बा. मी काय करतो माहिती आहे का, पहिली एंट्री जेव्हा मार्केट इथून पाचपर्यंत येतं ना तेव्हा घेतो, आणि दुसरी एंट्री जेव्हा रेषीपासून मार्केट तीन पॉईंट दूर येतं ना तेव्हा डबल सेम क्वांटिटी ॲड करतो. म्हणजे इथं जर मी पण इथून पाच समजा तुम्हाला सोप सांगायला सोपं जाईल, इथं बघा याच्यात अजून ॲडिशन काय केलेली मी, हे बघा आता ही रेष इथं आहे, इथून पाच कुठं पाच पॉईंट बघा, इथून पाच पॉईंट खालीपर्यंत, म्हणजे तुम्हाला नीट समजेला सांगतो. हे बघा ही रेषा आहे किती, जेव्हा मार्केटची ही रेषा पण तुम्हाला इथं दिसा म्हणून सांगतोय बा, पंधराशे एकवीस, पंधराशे एकवीसपासून खाली पाच, म्हणजे पंधराशे एकवीसमधून खाली पाच गेले किती, जवळपास पंधराशे सोळा, हे बघा पंधराशे सोळा. तर मी पहिली एंट्री कुठं घेणार, जेव्हा मार्केट इथं आलं पंधराशे सोळा, पाच पॉईंट म्हणजे एकवीस एकवीसला ही रेष आहे, त्याच्या खाली पाच पॉईंट, पंधराशे सोळाला मी पहिली एंट्री घेणार. आणि मी दुसरी एंट्री केव्हा घेणार, जेव्हा मार्केट रेषेपासून तीन पॉईंट दूर, म्हणजे जेव्हा इथं पंधराशे एकवीस आहे ना, एकवीस एक म्हणजे पंधराशे अठरापर्यंत जेव्हा मार्केट येईल ना, हे बघा जेव्हा पंधराशे अठरा म्हणजे मार्केट जेव्हा रेषेपासून तीन पॉईंट दूर येईल ना, इथं सेम क्वांटिटी ॲड करेल, म्हणजे मला प्रॉफिट जास्त होणार आहे. कारण की हिला तुम्ही पाहिलं तर तीन रुपयाचा रिस्क आहे वरच्या साईडनं, आणि खाली प्रॉफिट किती आहे, आपण वीसचं तर घेणारच आहे, म्हणजे तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सहा अठरा, म्हणजे जवळपास वन is to six, जवळपास वन is to सिक्सपर्यंत तुम्हाला या सेकंडला भेटणार आहे. तर माझी काही ॲडजस्टमेंट आहे, आणि मी जेव्हा समजा तुम्ही म्हणताय ना वीस प वीस घ्यायचे, तर माझी काही मॉडिफिकेशन पण आहे त्याच्यामध्ये, मी तुम्हाला नंतर सांगेल. पण तुम्ही हे बेस्ट स्ट्रॅटर्जी आहे, एकदम टॉपचे रिझल्ट आहे, तुम्ही फक्त एकदा करून बघा. म्हणजे अशी स्ट्रॅटर्जी तुम्हाला यूट्यूबमध्ये कुठं सापडणार आहे, म्हणजे नुसतं प्रॉफिटच प्रॉफिट आहे, नाद नुसता नाद. हे बघा मी एक मराठी माणूस आहे, मराठी मुलगा म्हणलं तरी चालेल, मला हिंदीमध्ये मला बोलता येतं, पण मग मराठी माणसाला, मराठी मुलांना चांगला ज्ञान आपल्या भाषेत, मातृभाषेत मिळावं म्हणून मी मराठीमधून व्हिडिओ टाकतोय. जर तुम्हाला ही स्ट्रॅटर्जी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर पण खूप कमी आहे तसं बघा, माझ्याकडं अशा टॉपचे हे तुम्ही रिलायन्समध्ये बघितलं, अजून एक सांगतो रिलायन्समध्ये बघा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट किती करायची माहिती आहे का, समजा तुम्ही एक बाय करताय, तर इथं तुम्हाला किती पैसे लागणार आहे, सतरा हजार रुपये बाय करायसाठी फक्त सतरा हजार रुपये लागणार आहे. तुम्ही याच्यावर किती रिस्क तुमच्या कॅपेबिलिटी कॅपेबिलिटीनुसार आहे. जर तू समजा तुम्हाला ह्याच्यात सतरा हजार पाचशेची क्वांटिटी आहे, तुम्हाला पाच म्हणजे एका ट्रेडला मागं तुम्हाला अडीच हजार रुपये लॉस घ्यावाच लागणार आहे याच्यामध्ये, कारण की पाचशेपेक्षा कमी क्वांटिटी होत नाही. तर तुम्हाला थोडेफार पैसे जमा करावंच लागणार आहे. ट्रेडिंग करायची म्हणल्यावर तो एका बिझनेससारखं बघा, ट्रेडिंगलासुद्धा पाचशे रुपये म्हणल्यावर आता समजा पाचशे क्वांटिटी आहे आणि ते आपल्याला पाच पॉईंट कमीत कमी स्टॉप लॉस ठेवणे, म्हणजे पाचशे गुणिले पाच अडीच हजार तर ते होणारच आहे. एका ट्रेडमागं तुमचा लॉस होणार आहे अडीच हजार, तर तुम्हाला प्रॉफिट पण किती होणार आहे, साडेसात हजार रुपये तुम्हाला एका ट्रेडमागं प्रॉफिट होणार आहे. तर तुम्ही पहिले पैसे कमवा थोडे. स्ट्रॅटर्जी तर तुम्ही टॉपची तुम्हाला यूट्यूबवर कुठंच भेटणार नाही स्ट्रॅटर्जी. स्ट्रॅटर्जीचं मी नाव ठेवून देईन काहीतरी <laughs> थंबनेलला आपल्या टायटलमध्ये यूट्यूबला काहीतरी टाकून देईन नाव, पण ही स्ट्रॅटर्जी यूट्यूबला यूट्यूबमध्ये कुठंच सापडणार नाही तुम्हाला, कारण की हे माझा एक्सपिरियन्स आहे. आणि मी तुम्हाला काय सांगत होतो अजून, एक मिनिट थांबा, मी चार्जिंग लावतो. मी काय सांगत होतो तुम्हाला, हां माझे सबस्क्रायबर कमी आहे. तुम्हाला जर स्ट्रॅटर्जी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे मला माहीत नाही काय अजून काय, मी नवीनच आहे यूट्यूबला, पण तुम्हाला स्ट्रॅटर्जी एकदम कामाची दिलेली. तुम्ही बॅक टेस्ट करा ना, तुम्ही काय तुम्हाला जायचं आहे फक्त रिलायन्समध्ये ट्रेडिंग व्ह्यूवर जा, इंडिकेटरमध्ये सुपर ट्रेंड टाईप करा आणि तुम्हाला सांगितलं मी सेटिंगमध्ये काहीच नाही करायचं आहे, फक्त मेन मेन काय आहे तुम्हाला जे काय ते व्हिडिओमध्ये सांगितलं, तुम्ही एकदा व्हिडिओ पूर्णपणे पाहून घ्या. धन्यवाद मित्रांनो.